नमस्कार, मी संदीप गणेशराव साबळे, राजूर, जालना. काल जो हल्ला झाला तो अत्यंत निंदनीय हल्ला होता. काल आम्ही पहलगामला दोनच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचलो आणि दोन अडीचच्या दरम्यान तो हल्ला झाला. तो हल्ला झाल्याच्या नंतर आम्ही ज्या वेळेला त्या व्हॅलीच्या खाली होतो तर तिकडनं खूप मोठ्या प्रमाणात घोडे आणि काही घोड्यावरती माणसं काही पळत येत होते आणि काही महिला होत्या, तर त्या काही चिखलानी माखलेल्या होत्या, काही रक्तानी माखलेल्या माखलेल्या होत्या. प्रचंड घबराट त्या महिलांच्या आणि पुरुषांच्या चेहऱ्यावरती दिसत होती. आणि आम्ही त्यांना विचारलं की काय झालं, तर ते बोलले की वरती फायरिंग सुरू आहे. तर तिथे लगेच जवान आले सी आर पी एफचे, त्यांनी ती व्हॅली ताब्यात घेतली आणि त्यांनी आम्हाला विचारलं. मग आमची जी हॉटेल होती तिथे आमचा स्टे होता, त्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो आणि जवानांनी सांगितलं की रात्री कोणीही बाहेर येऊ नका. त्या हॉटेलला जवानांनी सुरक्षा पुरवली रात्रभर. नंतर सकाळी आम्ही त्यांची जवानांची परवानगी घेऊन आम्ही सकाळी नऊ वाजता श्रीनगरकडे निघालो. श्रीनगरला आम्ही आता सध्या बोलवर रोड हॉटेल न्यू पार्क इथे थांबलेलो आहोत आणि आम्ही सगळे सुरक्षित आहोत. आम्ही आता श्री बोलवर रोड श्रीनगर येथे आहोत. इथलं जनजीवन अत्यंत सुरळीत सुरू आहे. हे समोर जे आहेत, समोर दल लेक आहेत. हा बोलवर रोड आहे. श्रीनगरमध्ये अत्यंत चांगली परिस्थिती इथली आहे. इथे जनजीवन एकदम सुरळीत सुरू आहे. हा बोल. ही सध्या श्रीनगरमधली परिस्थिती आहे. अत्यंत मार्केट चांगलं सुरू झालेलं आहे इथे. इकडे असं काही भीतीचं वातावरण अजिबात वाटत नाहीये. जो हल्ला झाला तो भाग पहलगाम होता, त्याच्यामुळे तिकडच दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी झालं. तिकडचं मार्केट काश्मीरमध्ये बंद झालेलं आहे. इकडे श्री श्रीनगरकडे मार्केट सगळं सुरू आहे. आता मी सध्या हे आपण बघू शकता, हे दल लेक आहे, बोलवड रोड हा आहे. पर्यटक मनसोक्त इथे फिरतायत.
डोंगर बघितला का डोंगर? हा.